नमस्कार मुलींनो, आपली हॉट सेलिंग वाली मुनिया पाहून घ्या. खूपदा आपण रिस्टॉक केल्यात. आता इतका क्वांटिटी स्टॉक आपण याचा आणि सेल केलाय. पुन्हा एकदा एवढा सुरेख स्टॉक आलेला आहे आणि याचा हा ब्लाऊज पीस पहा, किती गोड असं सुरेख ब्लाऊज येतोय तुम्हाला पैठणीचा या साडीसोबत, मुनियासोबत. सुरेख रंग आणि खूप भारी कलर्स याचे तुम्हाला आलेले आहेत. कलर पाहून घ्या, एक से बढकर याचे कलर तुम्हाला एक आलेले आहेत. सुरेख कलर आहेत, एक से बढकर एक. ठीक आहे, जोही रंग आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मुलींनो आणि बुकिंग नंबरला तुम्हाला मेसेज करायचा किंवा डायरेक्ट पेमेंट केलं तरी चालेल, पण तरी बुकिंग नंबरला एकदा मेसेज करून ठेवा, व्हॉट्सअप करून ठेवा. कलर कॉम्बिनेशन पाहून घ्या, सुरेख आहेत आणि प्रत्येक साडीला तुम्हाला पैठणीचा ब्लाऊज येणार आहे. सो फटाफट आपली ऑर्डर प्लेस करून घ्या आणि गौरी गणपतीला वा वा वा, काय सुरेख साडी आहे. अशी मस्त चापून चुपून बसणारी अशी ही छान पैठणी आहे. ज्यांनीही अजून आपल्या पेजला लाईक अँड फॉलो केलं नसेल त्यांनी आपल्या पेजला लाईक अँड फॉलो करा आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you so much.